नमस्कार, मी Atish Gaikwad, ADG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आता 7 तारखेला मतदान होणार आहे आणि निश्चितच जे उमेदवार आहेत ते एकमेकांवर टीका टिप्पणी करतीलच. मला वाटतं सचिन राऊळ यांच्या आपण एक दोन मुलाखत ह्याच्या अगोदर घेतलेल्या आहेत, परंतु ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचे जे विरोधक आहेत सुरेंद्र म्हात्रे हे कधीही सचिन राऊळ यांच्यावर बोलले नव्हते. परंतु राऊसाहेब कृषीवलमध्ये एक त्यांचा लेख आलेला आहे. त्या लेखमध्ये आता मात्र त्यांनी तुम्हाला हलक्यात घेतलेलं नाही, तुमच्यावर उच्च कोटीची टीका केलेली आहे. त्याने असं म्हटलेलं आहे की सचिन राऊळ साहेब हे ज्यावेळेला शिवसेनेमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला त्यावेळी मी चौलच्या रस्त्यासाठी पक्षप्रवेश केला असं त्यांनी म्हटलं होतं, परंतु त्या रस्त्याची प्रमा वर्क ऑर्डर माझ्याकडं 2024ला आलेली आहे. 4 कोटीचं ते काम आहे आणि विकासाची नौटंकी, खोटी नौटंकी ते करत आहेत. त्याच्यानंतर सचिन राऊळ साहेब हे स्वतः त्यांनी एक इमारत बांधलेली आहे नागावच्या ऑफिसजवळ, तिला वाचवण्यासाठी त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. ते मला भेटले आणि त्यांनी सांगितलं मला की आमदारांकडून मला अतिशय प्रेशर आहे, आमदार मला धमकावत आहेत की तुम्ही जर पक्षामध्ये प्रवेश नाही केला तर तुमची इमारत पाडेल. तर ह्याच्यामध्ये काय तथ्य आहे?
नाही, एक साफ खोटं बोलतात. त्यांच्याकडे बोलायला काहीच राहिलेलं नाहीये, कारण आपण सगळं जे बोलतोय ते विकास कामांवर बोलतोय. एवढ्या वर्ष ते राजकारणात आहेत, त्यांनी पहिलं तर काय केलंय हे जनतेला दाखवायला पाहिजे की बाबा मी रस्ता केलाय का मी पाणी आणून दिलंय. सगळ्या ठिकाणी खोटी आश्वासन आणि हेच सगळं चाललेलं आहे. बोलायला काय नसल्यामुळे ते माझ्यावर आता पर्सनल अटॅक करतात आणि चुकीचं राजकारण करतात. ती त्यांची राजकारणाची पद्धत असेल कदाचित, पण ठीक आहे, त्यांना जे बोलायचं ते बोलून दे. जनता आहे बरोबर, काय करायचं ते करेल. कारण तुम्ही कुठल्याही विभागात जाल, तुम्ही आता मी नागावला राहतो, त्यांनी सांगावं की नागावसाठी त्यांनी काय केलं, ठीक आहे, एक पण काम दाखवावं की मी हे केलंय म्हणून. आमच्याकडे पाण्याचा प्रश्न, दर इलेक्शनला येऊन तुम्ही आश्वासनं देणार आणि मतं घेऊन जाणार. तुम्ही काय केलं ते तुमच्याकडे बोलायला नाही म्हणून तुम्ही आता पर्सनल अटॅक केला. अरे तुमच्यापेक्षा जास्त तर मी केलंय. मागच्या 6 महिन्यात जेवढा मी एफर्ट लावले त्याच्या तुम्ही एवढ्या 9 वर्षात नसतील लावले. पर्सनल बोलणं वगैरे चुकीचं आहे. आणि आमदार साहेबांनी कधी मला धमकवलं नाही, काय नाही, काय नाही. आमदार साहेब एकदम गोड माणूस आहेत आणि तसा काय विषयच नाहीये. उगाच ते काहीतरी पाहिजे की सचिन शांतमध्ये काम करतोय, सचिनला कसा गरम करून काहीतरी ह्याच्यात गेला, असं त्यांचा उद्देश असेल. सब चुकीचं आहे. उलट त्यांनी सांगावं की त्यांनी काय केलं, माझं हेच म्हणणं आहे.
ते असेही म्हटल्यात की जे पर्यटनाचा तुम्ही मागच्या टायमाला विकासाच्या मुद्द्यावर बोललात की पर्यटनासाठी जो निधी आमदारांच्या माध्यमातून मी इथे 300 कोटी प्लस आता आणलेला आहे, ज्या वेळेला त्यांचं सरकार होतं त्यावेळेला आदित्य ठाकरे हे पर्यटन मंत्री होते आणि त्यावेळी सगळी कामं मंजूर करून आणलेली आहेत आणि ते आता त्याचं श्रेय लाटण्याचं काम करत आहेत.
त्यांनी आणलं तर त्यांनी दाखवावं ना, तुम्ही काय आणलं दाखवा. कोण तुम्हाला म्हणजे कोणी सांगितलं की दाखवू नका म्हणून? फक्त खोट्या बाता आणि आपलं जे साध्य आहे ते साधून घ्यायचं आणि परत सोडून द्यायचं. हा त्यांचा पूर्वीपासूनच हे आहे, ते त्यांना करून दे, काय करायचं ते करून दे. आपण आपलं विकास कामं हाच आपला उद्देश आहे. आपण जनतेशी एकनिष्ठ राहून काम करणं हाच माझा ध्येय आहे आणि मी तसंच करेन.
पुढे ते असे म्हणतात की जे तरुणाई आहे त्यांना दारूच्या पार्ट्या बोला किंवा बाकीचे आमिष दाखवून त्यांना व्यसनाला बली पाडण्याचं काम सचिन राऊळ करत आहेत.
तर त्यांचीच लोक हे सगळं करतात, जाऊन बघा तुम्ही. हे काय मी काय म्हटलं की त्यांच्याकडे बोलायला काय नाहीये, तर कसं डिस्टर्ब केलं जाईल, काय खोटे आरोप केले जातील हेच ते करतात. मी मेन मुद्दा हाच आहे की तुम्ही एवढ्या वर्ष सत्तेत आहात, चौलला 30 वर्ष सत्तेत आहात पंचायतमध्ये, जिल्हा परिषदचे तुम्ही विरोधी पक्ष नेता होतात, तुम्ही एकदा फक्त ती गढूळ पाण्याची पाटली भरून दाखवली, पुढे काय झालं पाण्याचं? का नाही येत पाणी? तुम्ही आग्रावला तिथे पाणी पाहिजे, थेरोंड्यामध्ये पाण्याचा प्रश्न आहे, तुम्ही काय केलं सांगा ना. काय आहे, तुम्ही फक्त इलेक्शनाला आमिष दाखवणार, कशी मतं घ्यायची मला माहिती आहे असं बोलणार. तुम्ही उगाचच पर्सनल अटॅक करायची गरज नाही, पर्सनल बोलायची गरज नाही. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोला, तुम्ही काय कामं केलीत बोला, काय करणार त्या बोला. पण पहिलं तुमच्याकडे सत्ता होती, काही काळ तुम्ही जेव्हा ते होते तेव्हा मुख्यमंत्री आपले ठाकरे साहेब होते, मग तेव्हा का नाही केली तुम्ही? नंतर तुम्ही विरोधी पक्ष नेता, जिल्हा परिषदचा विरोधी पक्ष नेत्याला किती राईट्स आहेत? बरं, 100रातले 25% तर तुम्ही खेचून आणू शकत होतात. काय केलं चौलसाठी, काय केलं रेवदंड्यासाठी, काय केलं नागावसाठी, काय केलं वर्डे देवघरसाठी, काय केलं, काय केलं हे बोला. मला वाटतं माझ्यावर पर्सनल अटॅक केला तर मी पण तुमच्याबद्दल बोलू शकतो, पण माझ्यावर ते संस्कार नाही आहेत. नाहीतर तुमच्या पण कुठे कुठे काय आहे हे माझ्याकडे पण लिस्ट आहे, ती वेळ आली तर मी पण सांगेन.
त्याने असंही म्हटलंय तुमच्यावर की तुम्ही गाड्या घेतल्यात, बंगले बांधलेत, फक्त स्वतःचा विकास केलाय.
हा, मी कुठे राजकीय कुठे, मी आज पहिल्यांदा इलेक्शनला उभा राहिलोय. मी जे केलं ते माझ्या मेहनतीने केलंय, ठीक आहे. मी माझी जर्नी तुम्हाला सांगू शकतो कधी पण की मी काय केलं काय नाही. मी कोणाला फसवलेलं नाहीये, कोणाचं लुबाडलेलं नाहीये. तुम्ही राजकारणातला कमवले, तुमच्या कुठे प्रॉपर्टीज आहेत, कुठे सांगली, सातारा, पुणे, तुमच्या कुठे कुठे आहेत तुम्ही सांगा ना लोकांना. तुम्ही मला बोलायला लावू नका, मला तुमच्याबद्दल काय वाईट बोलायचं नाहीये.
म्हणजे सुरेंद्र दादाच्या पण आहेत प्रॉपर्टी,
तुम्ही शोधा ना, तो वेळ आली तर मी दाखवीन ना.
म्हणजे त्यांच्यावर प्रॉपर्टी आहेत.
असणार. आता मी मला काय म्हणा, मला तुमच्यावर पर्सनल अटॅक नाही करायचा. माझं विजन आहे, मला विकास कामं करायची आहेत.
मी जनतेचा आग्रह होता म्हणून मी या राजकारणात आलोय. मी आपला वैयक्तिक व्यवसायावाला माणूस आहे, शांत स्वभावाचा माणूस आहे. मला कुठेही हायपर करायची गरज नाही आहे आणि असं अटॅक करायची गरज नाही, पर्सनल काहीतरी खोटं नाटं बोलायची गरज नाही आहे की मी ह्याच्यामुळे गेलो किंवा मला मी कूल माइंड आहे. तुम्ही पण तुमचं काम करा, मी माझं काम करतो. जनता ठरवेल कोणाला मत द्यायचं.
खऱ्या अर्थाने आता शिवसेना, उबाठा, शेकाप आणि काँग्रेस अशा पद्धतीची युती तुमच्या चौल जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये झालेली आहे. एकमेकांचे कट्टर ते वैरी होते, आज ते एकत्र लढतायत. तर असं असताना सुद्धा रेवदंड्यामध्ये मला वाटते शेतकरी कामगार पक्षाचा एक मोठा पक्षप्रवेश तुम्ही घेतला. तर तुम्ही आज नव्यानंच मला वाटते सुरेंद्रदादा बोलल्याप्रमाणे राजकारणामध्ये आलात, परंतु ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीने पक्षप्रवेश ज्यावेळेला आपल्याकडे घेतले जातात तेव्हा निश्चितच लोकांचा विश्वास आपल्यावर असतो आणि काहीतरी हा करेल, हा कामाचा माणूस आहे म्हणून हे लोक तुमच्याकडे येतात. तर नक्की हा पक्षप्रवेश जो तुम्ही करून घेतात एवढा मोठा, ह्या पक्षप्रवेशाची नक्की काय भूमिका होती, स्पष्ट भूमिका होती का बाबा ते कशामुळे तुमच्या पक्षामध्ये आले?
नाही, हा फक्त जनतेचा विश्वास आहे आमदार साहेबांवर की कामं कुठला नेता कामं करू शकतो, कारण आमदार साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक गावागावात चांगला निधी आलाय आणि विकास कामं खूप चालू आहेत आणि हे नुसती बोलण्यासाठी नाही तर प्रत्यक्षात चालू आहेत आणि त्याच्याच माध्यमातून हा पक्षप्रवेश झालाय आणि तो नक्कीच येणाऱ्या इलेक्शनला फायदेशीर.
किती माणसं तुमच्यासोबत आहेत?
त्या दिवशी 40 घरं म्हणजे जवळ 100 लोक तरी एकदम एकाच वेळी प्रवेश झाला.
मी शेवटचा प्रश्न विचारतो की तुम्ही तुमच्या ह्या जिल्हा परिषद चौल जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार आहात, तर या सर्व चौल जिल्हा परिषद मतदारसंघातील तुमचे जे मतदार आहेत त्यांना तुम्ही तुम्हाला मतदान करण्यासाठी काय आवाहन कराल?
मी मतदारांना हेच सांगेन की आतापर्यंतचं जे राजकारण आहे की तुम्ही पण करू नका आणि मी पण करणार नाही आणि लोकांना राहून दे बोंबलत, त्या प्रकारचं सगळीकडे चालू होतं. आता आपण विकास कामाचं विजन ठेवून आलोय, आपल्याला कामं करायची आहेत आणि नुसतं मी हे बोलत नाही तर प्रत्यक्षात आपण कामं उतरवतोय. अजून जर इलेक्शनला 2-3 महिने मिळाले असते ना तर चौलमधले गल्ली ना गल्ली गटार कामं आणि रस्ते पूर्ण झालेले असते. आता काही झालेत, काही चालू आहेत, अशा परिस्थितीत आहेत. तसंच नागावमध्ये मी ऑलरेडी आमचा साहेब आमदार साहेबांच्या माध्यमातून एवढा निधी मंजूर आहे, पण त्याचा वर्क प्रोसेस आहेत, काही गोष्टी आहेत, ते चालू व्हायला वेळ, म्हणजे सगळ्या ठिकाणी कामं होणार आहेत. फक्त जनतेने आता योग्य निर्णय घेऊन मला चांगल्या प्रकारे मताधिक्य द्यावं एवढीच विनंती आहे.
तर आपल्यासोबत सचिन राऊळ साहेब होते. राऊळ साहेब या पद्धतीने सुरेंद्र म्हात्रे यांनी पर्सनली त्यांच्यावर अटॅक केला असं त्यांचं म्हणणं होतं. मी काम करणारा माणूस आहे, शांत स्वभावाचा माणूस आहे.
माझ्यावर पर्सनली अटॅक करू नये, कारण की जर माझ्याकडून काही विकास कामाच्या माध्यमातून जर तुमच्याकडे बोलायला काही नाही आहे, त्याच्यामुळं ते माझ्यावर पर्सनली अटॅक करतात असं त्यांचं म्हणणं होतं. एवढ्या वर्षात त्यांना काहीही चौल मतदारसंघाचा विकास करता आला नाही. त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर बोलावं. मी शांत माणूस आहे आणि अशा पद्धतीने माझ्यावर जर काही पर्सनली अटॅक झाला तर मी शांतपणानेच त्याला उत्तर देतो. मी कुठेही हायफर होणार नाही, कुठेही रागाच्या भरात काही बोलणार नाही. आमच्या जशा प्रॉपर्टी आहेत तशा सुरेंद्रदादाच्याही प्रॉपर्ट्या बाहेरचे जे काही जिल्हे आहेत तिथे असू शकतात. आम्हीही काही बोलू शकतो, परंतु ते बोलले नाही. तुर्तास मित्रांनो इथंच थांबतो. धन्यवाद.